माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना मागील काळापासून काम करते. जनसंवाद या माध्यमातून होऊ द्या चर्चा असेल, जनसंवाद रॅली असेल, पूर्ण महाराष्ट्र पिंजला जातो आहे. आपण पाहिला असेल, महागाईचा मुद्दा असेल, याकडे जाणून बुजून दुर्लक्ष होत आहे. बेरोजगारी असेल, उद्योग व्यवसाय नवीन येणं तर दूरच, परंतु महाराष्ट्रातले उद्योग व्यवसाय हे परराज्यांमध्ये जात आहेत. मग आपल्या महाराष्ट्रातील जनतेला कधी न्याय मिळेल आणि जनमत काय आहे या माध्यमातून प्रत्यक्ष दौऱ्यावरती माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे जात आहेत. त्यांच्यासोबत माननीय युवासेना यांच्यासोबत संजयजी राऊत साहेब आमचे नेते, आमचे संपर्क प्रमुख संजय सावंत साहेब आणि इतर नेते हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती 15 तारखेपासून येत आहेत. जनसंवादाच्या माध्यमातून जळगाव शहरामध्ये आम्ही एक मेळावा आयोजित केलेला आहे. त्यासाठी माननीय आदित्य ठाकरे साहेब जळगावला येत आहेत. इथून एक जळगाव ग्रामीणमध्ये शिरसोली येथे माननीय आदित्य ठाकरे साहेब येत आहेत. तिथून अन्य पक्ष आमचे युवासेना प्रमुख जनतेशी संवाद त्या माध्यमातून करणार आहेत की बेरोजगारांना नोकऱ्यांच्या बाबतीतले प्रश्न असतील, महागाईच्या बाबतीतले प्रश्न असतील, आजच्या तारखेला भयमुक्त महाराष्ट्र कसं करता येईल. आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती पिस्तूल राज निघालेला आहे. आपण गणपतीच्या काळामध्ये पाहिलं असेल की मुंबईमध्ये पिस्तूल निघाल्या होत्या, त्यांच्यावर आजपर्यंत कारवाई झालेली नाही. मुंबईत आता मागील आमदारानेच पोलीस स्टेशनमध्ये पिस्तूल काढलेले आहेत. तिथं दुसरी घटना आमचे घोसाळकर जे नगरसेवक आहेत आणि आमचे माजी आमदार यांचे चिरंजीव आहेत, निघालेले आहेत. अशा प्रकारे लॉ अँड ऑर्डर ही व्यवस्था महाराष्ट्रात.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.